Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंद जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण झणझणीत अशी वांग्याची आमटी कशी बनवतात गावरान पद्धतीने त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदीच तीन ते चार चमचे तेल टाकलेले आहे. तेल छान तापले की त्याचे त्याच्यामध्ये मोहरी ॲड करूयात. मोहरी छान तेलामध्ये तडतडले की जिरे जिरेसुद्धा ॲड करणार आहोत आपण. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे मोहरी छान तेलामध्ये तडतडत आहे. आता नंतर जिरे अर्धा चमचा टाकलेला आहे. जिरे छान फुललं की त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. एक कांदा मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा देखील आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. ते कांदा छान असा परतून घेत आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे सात आठ पानं टाकलेले आहेत, ते देखील आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट ॲड करणार आहोत. इथे खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून घेतलेले आहेत. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या असतील आणि एक इंच आलं असेल आणि कोथिंबीर जाड अशी पे जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. कारण की खलबत्त्यामध्ये जर ही पेस्ट आपण केली ना खूप छान टेस्ट येते भाजीला. मिक्सरला करण्याऐवजी खलबत्त्यामध्ये कुटून तुम्ही अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट टाका, खूप छान आमटी बनवून तयार होते. नंतर एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी अर्धा चमचा मीठ ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल. आणि नंतर जे वांग्याचे काप करून घेतले आहेत ना, पातळ असे काप करून घेतले घेतलेले आहेत, ते देखील आपण तेलामध्ये छान असे परतून घेणार आहेत. त्याच्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान टेस्ट येते. अगदी अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होते. वांग्याची झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत आपण. वांगे असे तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे पाच मिनटं छान असं मी फ्राय करून घेतले आहे. त्याच्यानंतर आपण काळं तिखट ॲड करणार करणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे दोन चमचे टाकत आहे कारण की माझं तिखट झणझणीत असं आहे. दोन चमचे इनफ होतात. छान असं मिक्स करून घेऊयात परत त्याला. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेत आहे. नंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. छान असं मिक्स करून झालं की यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात, अगदी चार ते पाच चमचे. आणि नंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि पाणी हे आपल्याला गरम करूनच ॲड करायचं आहे. भाजीला थंड पाणी नाही यूज करायचं, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट छान येत नाही आणि तरी देखील छान येत नाही. इथे तेल थोडंसं कमी वाटलं म्हणून चमचाभर तेल परत ॲड केलेलं आहे मी. आणि परत ह्याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. छान असं मिक्स करून घेत आहे. पाहू शकता छान असं काही सुंदर आणि अप्रतिम रंग आलेला आहे. पाहू शकता तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात. पाच सहा पाच सहा चमचे शेंगदाण्याचं कूट देखील जाडसरच आहे. आणि नंतर यामध्ये पाणी ॲड करूयात.
ते पाहू शकता, मस्त असे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं, ते शूटच नाही झालं. मला वाटलं कॅमेरा ऑन आहे पण कॅमेरा ऑन नव्हता. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं शूटच नाही झालं. आणि पाणी टाकलेलं आहे एक पेलाभर. परत ह्याच्यामध्ये दोन पेले पाणी ॲड करणार आहोत आपण आणि ह्याला दहा मिनटं असं छान असं शिजवून घेणार आहोत. इथे पाहू शकता परत दोन पेले पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी आहे त्या प्रमाणात पाणी टाका तुम्ही. इथे मस्त दहा मिनटं असं शिजवून घेतलेलं आहे. मस्त झणझणीत अशी आपली वांग्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. इथे गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकत आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you. मस्त आपली वांग्याची आमटी बनवून तयार झालेली आहे.